Shri Swami Samarth. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बघा आज गुरुवारची पूजा कशी करायची ते मी ते देवांना धुवून वगैरे पुसून वगैरे ठेवले, स्वामींना वरी ठेवले, विठ्ठल रुक्माई, गणपती बाप्पा, महादेव ते वगैरे खाली ठेवून त्यांच्या खाली कपडा मस्त आतरून तर आता स्वामींना फुलं वाहूया. स्वामींना पिवळं फूल खूपच आवडतं म्हणून स्वामींसाठी शेवंतीचे दोन फुलं, जास्वंदाचं फूल, गणपती बाप्पाचं आवडीचं जास्वंदाचं फूल, विठ्ठल रुक्माईला जास्वंदाचं फूल आणि दोन्ही बाळकृष्णांना गुलाबाचं फूल ठेवूया. आणि महादेवांना ते निळं फुलं आवडतं, त्यामुळे महादेवांना दोन निळे फुलं ठेवून डेकोरेशन पांढऱ्या फुलांचं छान करून घेऊया आणि छान असं फुलं वगैरे लावून घेऊया. पाया पडून घेऊया. पाया वगैरे पडली आहे मी. आता त्यामध्ये मी रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. त्याच्यावर आता बघा दिवा लावून घेऊयात. अगरबत्ती लावून ओवाळून श्री स्वामी समर्थ म्हणून 3 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून ओवाळून घेऊयात. चला आरती करून घेऊया. आरती करून झाली आहे माझी. आरती झाल्यावर आरती महाराजांना देऊन आपण घेऊया. आणि आता मुजरा घालून घेऊया महाराजांना. आणि शेवटला 108 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप म्हणून घ्यायचा, कारण दिवस आपला एवढा छान जातो ना स्वामींच्या आशीर्वादाने सर्व आहे. आणि तुम्ही कशी पूजा करतात हे मला नक्की कमेंट करून नक्की कळवा आणि मला फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला यूट्यूब चॅनलवर नक्की कळवा आणि कमेंट करून नक्की सांगा मला तुम्हाला कशी वाटली माझी देवपूजा. श्री स्वामी समर्थ. महाराजांचं नेहमीच एकच वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.